हा पिक्चर सुरू होण्यापूर्वी थिएटरमध्ये पाण्यावरून वाद चालला होता.
तुम्ही जो चित्रपट बनवलेला आहे तो उत्तम बनवलेला आहे आणि ही परिस्थिती जी आहे ती
हे आत्ता डोळ्यासमोर बघणं हे म्हणजे मनाला खूप समाधान देणार आहे.
किमया केली की ज्या गावात पाण्याचा दुष्काळ आहे तिथं
फिल्म सिटीचे स्टुडिओ मॅनेजर संतोष खामकर सर यांच्यातर्फे आपण सन्मान करतो मिलिंद शिंदे सर यांचा. चित्रपटाचे लेखक दिग्दर्शक मंगेश महादेव बदर सर यांना मी विनंती करते रंगमंचावर येण्यासाठी. फिल्म सिटीचे स्टुडिओ मॅनेजर संतोष खामकर सर यांनी त्यांचा सत्कार करावा.
एक सेंद्रिय एकात्मता. हा पिक्चर सुरू होण्यापूर्वी थिएटरमध्ये पाण्यावरून वाद चालला होता. म्हणजे इतकी ऑर्गॅनिक युनिटी मी आयुष्यात कोणत्या कलाकृतीच्या संदर्भात बघितली नव्हती. त्यामुळे वातावरण जिवंत झालं. मंगेशने किमया केली की ज्या गावात पाण्याचा दुष्काळ आहे तिथं बिडा आणि अमृताच्या प्रेमाचा सुकाळ दाखवला त्याने. ते फारच खूपच कलात्मकदृष्ट्या खूप छान होतं. आणि अभिनय कशाला म्हणतात हे फक्त मिलिंद सरांकडून कळतं. धन्यवाद.
काय त्यांना फील होत होतं ते सरळ समोर दिसत होतं, ते छान वाटलं. आणि ही जी स्टोरी आहे ती शाळांमध्ये पण दाखवली गेली पाहिजे, कारण की कसं तीच पिढी परत पुढे जाऊन हे करणार आहे सगळं काम.
अजून बी गावात पाणी 5 रुपयाला एक लगड टाकतो.
हा जो चित्रपट जो होता तो उत्तम म्हणजे दुष्काळावर आधारित आहे. आपण सगळे मुंबईत राहतो, त्याच्यामुळे आपल्याला दुष्काळाच्या काय झळा असतात, पाण्याच्या झळा असतात ते आपल्याला अजून कल्पना नाही आहे. एवढं पाणी येतं, 2 तास लागल्यानंतर आम्हाला जास्तीत जास्त 100 ते 150 लिटर पाणी मिळतं. 2 तास बोर जाळल्यानंतर, वीज जाळल्यानंतर. त्यामुळे तुम्ही जो चित्रपट बनवलेला आहे तो उत्तम बनवलेला आहे आणि ही परिस्थिती जी आहे ती संपूर्ण महाराष्ट्राचीच नाही आहे, देशातली संपूर्ण ही परिस्थिती आहे पाण्याची जी आहे ती. त्यामुळे
एक छोटंसं स्वप्न घेऊन आलतो की आपल्याला काहीतरी फिल्ममध्ये करिअर करायचं आहे किंवा आवड आहे म्हणून करायचं आहे. 2004ला ज्यावेळेस आलतो त्यावेळेस मला मुंबईमध्ये कोण ओळखीच नव्हतं किंवा कोणच माहीत नव्हतं. मी असं चालतो तर इथं अण्णा पाडोळे माझा मित्र बसलाय, तो फक्त जाताना मला म्हणला की हे मोबाईल धर माझा, तुला काय अडचण आली तर लागेल. आता 2004 साली त्याला घरच्यांनीच मोबाईल दिला शिक्षणासाठी, त्यांनी तो दिला. परत 5-6 वर्षात काय करिअर झालं नाही, काय नाही. परत मी गावी गेलो. माझ्याकडे गावाकडे मला पिक्चर बघायला पैसे नव्हते, तर मी पिक्चर कसा बनवणार? तर मी ह्या मित्रांना बोलवतो माझ्या की त्यांनी माझ्यासाठी खूप केलेलं आहे, कारण ते बागायत भागातले असते, त्यांना बरेचसे पैसे असायचे, त्यांनी त्यांचे पैसे देऊन मला त्यांनी सपोर्ट केला. तर मी सगळ्याला स्टेजवर बोलवतो. आणि त्यानंतर मोहिते सर, ह्या फिल्मचं टायटल आहे ते आम्ही खूप ह्याच्या अगोदर नाव होतं तापलेली नाती. आता तुम्ही
त्यांच्या गावात ही दुष्काळाची परिस्थिती असल्यामुळे तो शिक्षणासाठी आमच्या गावी आला. आमच्या गावी आल्यानंतर शिक्षणाची तिथेही परिस्थिती बिकट असल्यानंतर 10वी नंतर त्याने एका हॉटेलमध्ये वेटरचं काम केलं. तिथून पुढं त्याला आवड निर्माण झाली ह्या सृष्टीची, म्हणून तो मुंबईला आला. इथं खूप बिकट परिस्थितीमध्ये त्याने काही दिवस घालवले. मग आमचे जे काही लहानपणीपासूनचे मित्र आहेत, काही त्यात अधिकारी झाले, काही DCP वगैरे, आमच्या एक मित्रांचं एक सर्कल बनलं, त्यातून आम्ही त्या बऱ्याचशा गोष्टींना त्यांना सपोर्ट केला. आणि त्यानंतर हे आत्ता डोळ्यासमोर बघणं हे म्हणजे मनाला खूप समाधान देणार आहे. आणि एवढ्या तुमच्या सगळ्या लोकांकडून तुमचे हे रिस्पॉन्स ऐकायला हे खूप समाधानी वाटतं ॲक्च्युली. त्यामुळं इथून पुढे ह्या गोष्टी अशाच घडत राहो, त्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा मंगेश.
धन्यवाद सर.
एम म्हणजे मिलिंद सराचे एम आहे, एम म्हणजे मोहिते सराचे एम आहे, एम म्हणजे मच्छिंद्र धुमाळांचं एम आहे आणि एम म्हणजे हे मित्रमंडळीचं एम आहे सगळ्यांचं. त्यामुळे एम एम फॉर्मॅट फिल्म्स मी केलं. Thank you.